बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. शासकीय पाणीपट्टीत केलेली भरमसाठ दरवाढ रद्द करावी, कृषी पंपांना जलमापक मीटरची सक्ती रद्द व्हावी यासह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशन आणि श्रमिक मुक्ती दलाच्या वतीनं आज महामार्ग रोको आंदोलन होणार होतं. मात्र प्रशासनानं लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन सहा जूनपर्यंत स्थगित करण्यात आलंय. मात्र सहा तारखेला योग्य निर्णय झाला नाही तर तीव्र आणि उग्र आंदोलन करून राज्य सरकारला घरी पाठवू असा इशारा श्रमिक मुक्ती दलाचे भारत पाटणकर यांनी दिलाय. दरम्यान आजच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पुणे बेंगलोर महामार्गाजवळ शिरोली हद्दीत पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त होता. पाटबंधारे विभागानं शेतीसाठी लागणाऱ्या पाणीपट्टी दरात भरमसाठ वाढ केली आहे. शिवाय कृषी पंपांना जलमापक मीटरची सक्ती करण्यात आली आहे. तसंच अन्य काही जाचक अटी आणि नियम लागू केलेत. त्यामुळे शेतीसाठी पाणीपुरवठा करणाऱ्या संस्था अडचणीत येऊ शकतात. शासनाच्या या धोरणाच्या विरोधात महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशन आणि श्रमिक मुक्ती दलाच्या वतीनं आज महामार्ग रोको आंदोलन करण्याचं ठरलं होतं. भरमसाठ वाढलेली पाणीपट्टी रद्द करावी, घनमीटर पद्धतीनं पाणी वाटप होत नाही तोपर्यंत जलमापक मीटरची सक्ती करू नये अशा मागण्यांसाठी आजचं आंदोलन पुकारलं होतं. त्यानंतर प्रशासनाला खडबडून जाग आली आणि निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे सहा तारखेला सकारात्मक निर्णय घेऊ असा पवित्रा प्रशासनानं घेतला. मात्र आजचं रास्ता रोको आंदोलन मागे घ्यावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. त्यानंतर आजचं आंदोलन रद्द करून त्याच ठिकाणी जाहीर सभा घेण्यात आली. या आंदोलनाचे प्रमुख डॉक्टर भारत पाटणकर यांनी भूमिका मांडली. मागण्यांबाबत सहा जूनपर्यंत सकारात्मक निर्णय झाला नाही तर अधिक तीव्र आणि उग्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. तर माजी खासदार राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्र्यांना कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाण्यानं आंघोळ घालू असा इशारा दिला. यावेळी आमदार अरुण लाड, सतेज पाटील, माजी आमदार संजय बाबा घाटगे, विक्रांत पाटील, प्रतीक पाटील, आर जी तांबे, जे पी लाड यांनी मनोगत व्यक्त करून सहा तारखेला योग्य न्याय मिळाला नाही तर व्यापक आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी भारत पाटील, राजेंद्र सूर्यवंशी, बाबासाहेब देवकर, एस एम क्षीरसागर, देवराज पाटील यांच्यासह Kolhapur, सांगली, सातारा आणि पुणे जिल्ह्यातील शेतकरी आणि पाणीपुरवठा सहकारी संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते.